नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे खूप जास्त असा स्पेशल, कारण आखाड मन आखाड चालू होता आणि श्रावण जस्ट स्टार्ट होणार होता. सो मग काय आमची गडबड चालू होती. तर इथे मांढरदेवी काळूबाई मंदिर आहे दिघी आळंदी रोडला. तर मग आम्ही इकडे गेलेलो मंदिरात नैवेद्य घेऊन. इकडची पद्धत आहे की असं देवीच्या मंदिरात जाऊन नैवेद्य वगैरे द्यायचा असतो, गोड नैवेद्य असतो. तर मग आम्ही सगळेजण मस्त असं पूर्ण फॅमिली सगळ्यांनी आवरलं छानसं असं आणि म्हटलं चला आता मंदिरात जाऊया. सो मग काय इकडे सगळेच जण होते, संडे असल्यामुळं कसं सगळे खूप लोक फ्री राहतात, तर सगळेजण येऊन छानसं असं नैवेद्य देत होते. आम्ही पण छान मग नैवेद्य वगैरे मम्मी देत होता, मी मागून सगळं सामान काढून देत होते, कारण हा माझा फर्स्ट टाइम असल्यामुळे इतकं काही माहिती नव्हतं. सो मी असं शिकत होती, अजून पण शिकते मी. प्रत्येक दिवस माझ्यासाठी काही ना काहीतरी लर्निंग घेऊन येतो. सो हे आहे लग्नानंतरचं लाईफ <laughs> की एव्हरी डे तुम्ही काहीतरी नवीन शिकत असता. मग काही छानसं असं दर्शन घेतलं, छानशा ब्लेसिंग्स घेतल्या आणि मग चला म्हटलं आता नारळ वगैरे वाढूयात. सो चैतन्य त्याच्यामध्ये जाऊन तिकडे नारळ वाढत होता, चैतन्याने सात्विक. सो तो सात्विकला शिकत होता, कारण तो, तो सुपर एक्सायटेड होता, त्याला वाढवायचा होता. तर हा त्याला शिकवत होता की कसा वाढवायचा म्हणून. तर छानसा असा नारळ वगैरे वाढवला आम्ही, पाणी वगैरे घेतलं नैवेद्य. आणि मग नंतर ना ह्या मंदिरात, हे बघा मंदिरचा हा फ्रंट आहे, तर इकडे जाऊन एक त्यातलं नारळाचा एक भाग मी तिकडे वाहिला. मग म्हटलं चला जाऊ आता. हा रोड खूप छान आहे, मस्त अशी ग्रीनरी आहे, हायवे पण आहे, जसं की माझ्या बा-, बाकी व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. आणि मी सुंदर अशी साडी घातलेली त्या दिवशी, कारण म्हटलं चला रोज रोज ड्रेस ड्रेस ड्रेस, तर आता साडी घालूयात. मग काय चैतन्य गडबड करत होता, तर म्हटलं चला आता जाऊ. मग दुसऱ्या मंदिरात आम्ही गेलो, तर दुसऱ्या मंदिरात पण तिकडे नैवेद्य वगैरे दिला. अं, छोटंच मंदिर होतं. आणि हे माझं सगळं फर्स्ट टाइम दर्शन होत होतं सगळ्या मंदिरांचं, कारण आता नेक्स्ट टाइम पासून या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या होत्या. सो मी ऑब्झर्व करत होते छानसं असं कसं करायचं काय करायचं असतं. मग काय, अं, इथे पण आमचं नारळ वाढायचं चालू होतं. मग, अं, हा बघा सात्विक, आणि सात्विक वाढत होता नारळ. तर तो त्याला ऑलरेडी दाखवलेलं सर, तो तसाच हे करत होता, पण बिचारायला काही झेपत नव्हतं, म्हणून मग चैतन्याने त्याला, अं, सपोर्ट केला की चल मी त्याला, तुला दाखवतो म्हणून. आणि एका दणक्यात मस्त असा नारळ फुटला. सो मग आम्ही सगळं आवरून आलो घरी. आणि आज आता, आ-, आम्हाला कळलं की आज पालखी येणार होती आणि पप्पांनी हॉटेलवरून फोन करून सांगितले की आज पालखी येणार आहे, सो तुम्ही पटपट आवरा, रेडी व्हा आणि पालखीमध्ये या म्हणून. मग काय आम्ही मस्त असं जेवण वगैरे करून गेलो पालखी बघायला. तर हा तोच हायवे आहे, दिघी आळंदी हायवे, जिकडे, अ, सगळी लोकं हळूहळू चालत येत होते. तर, अ, चैतन्य म्हणत होतं की ह्या वर्षी खूप जास्त लोकं होते पालखीमध्ये आणि आम्ही खूप टाइम वेट करत थांबलेलो, कधी येते कधी येते. तर खरंच खूप भारी होतं आणि रोडवरती पण एक छानसं असं, अम, भक्तिमय वातावरण तयार झालेलं, सगळेजण, अ, होते तिथं. तर हे आजोबा आम्हाला सांगत होते की मी पालखीच्या पहिल्या डे पासून होतो आणि आता आलो म्हणे, इतके दिवस आमचा पूर्ण प्रवास ते सांगत होते चैतन्याला की काय होतं तिकडे, कसं झालं काय नाही झालं.
तर खरंच म्हणजे ह्या वयात इतकं चालत जाऊन आणि ते परत आले आणि ते लिटरली सगळा त्यांचा प्रवास सांगत होते. खरंच खूप भारी वाटलं ऐकून. आणि मी चैतन्याला एकच म्हणत होते, मला एकदा तरी जायचंय. इतकं सगळं बघून मला खूप पॉझिटिव्ह वाटत होतं आणि मला असं खूप माहिती नाही, असं भरून येत होतं सगळ्यांना बघून किंवा हे. आणि साथी इकडं अम्मा वाट बघत बसलेले कधी येते, त्यांना म्हटलं तुम्ही बसून घ्या. सिया छानसं असं फ्लॉवर घेऊन आलेली, त्याच्यामधलं आपण छानशा अशा पाकळ्या टाकू. आणि मग काय वेट करत थांबलोय, सगळेजण जात होते सगळेजण जात होते पण पालखी काही येत नव्हती. मग नंतर ना हे बघा, हे पूर्ण रोड पॅक करून ठेवलेले पोलिसांनी की येणार आहे म्हणून. आणि मग नंतर आम्हाला दुरून असं पालखीमध्ये एक विठ्ठलाची आणि रुक्मिणी रुक्मिणीची मूर्ती दिसली. हे बघा, सो आम्ही खूप खुश झाले की आता जवळ आली जवळ आली म्हणून. तर ती होती ॲम्ब्युलन्स कोणत्या तरी हॉस्पिटलची आणि त्यांनी खूप खूप छान असं डेकोरेट केलेलं ॲक्च्युली. सो ते जे वातावरण होतं इतकं छान वाटत होतं आणि इतके लोक होते यावेळी, खूप छान असं ते चालून आलेले आणि तरी पण तो उत्साह किंवा ते खुशी अशी अशीच होती त्यांच्यावरती. आणि हे बघू शकता तुम्ही, खूप सारे लोकांचा मस्त ओसंडा चालू होता. आणि बैलगाडीचं पण खूप छान दर्शन झालं, पण तो आम्ही व्हिडिओ शूट नाही केला कारण आम्ही खूप भारी मस्त दर्शन घेतलं. आणि मग नंतर ना फायनली पालखी आली. सो पालखीमध्ये पण खूप गर्दी होती, पण आम्हाला दर्शन घ्यायचं होतं ॲट एनी कॉस्ट. सो चैतन्य मला वडत वडत घेऊन गेला आणि म्हटलं पहिलं दर्शन घे, पहिलं दर्शन घे. आणि काय मनातून जर खरंच तुमची इच्छा असेल की एक कुठली पण गोष्ट तुम्हाला हवी आहे ती तुमच्यापर्यंत कशी ना कशी येतेच. आणि छानसं असं आमचं दर्शन झालं आणि पालखीला आम्ही निरोप दिला. मग काय श्रावण जस्ट स्टार्ट होणार होता, सो आम्ही हॉटेलला गेलेलो आणि म्हटलं चला आता हॉटेलला आपल्याला आज आम्ही मटण बनवणार होतो आणि कारण घरी बनवत नाही, घरी देवाचं वगैरे आहे. सो आम्ही दर संडेला असं जाऊन हॉटेललाच आम्ही बनवतो, हॉटेलच्या किचनमध्येच. मग काय ही अशी अळणी काढायची होती. सो अळणी काढण्यासाठी प्रॉपर त्याला मम्मीने छानसं मला तडका देऊन दिलेला. मी फक्त हलवायचं फिरवायचं काम करत असते, मग ते मला सांगत होते तसं मी करत होते. मग काय छानसं असं आमचं मटण रेडी होत होतं, हे बघू शकता इतकं छान टेस्टी मटण रेडी झालेलं. आणि मग काय चालतं म्हणलं आता आपण मस्त असं एन्जॉय करूयात. सो हॉटेलला त्याच दिवशी सगळेजण आलेले, चैतन्याचे फ्रेंड्स पण आलेले आणि त्यांचं काम चालू होतं. एक साथच संडे असल्यामुळे सगळेच एकत्र आले आणि ह्यांचं काम चालू होतं, ते काहीतरी त्यांचं प्रोजेक्ट चालू होतं, तर ते सगळे तिकडे बघायला चालू होतं त्यांचं. आणि मग काय तर आम्हाला भूक लागली, आता आम्ही सगळ्यांनी आळणी पण पिऊन घेतलेली. मग आम्ही बसणार होतो जेवायला. तर <laughs> चला म्हटलं आता सगळं आमचा सेटअप लावून घेत होते, आम्हाला सगळा सेटअप वगैरे लावून दिला आणि मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. सो हे आमचं आहे काळ्या रश्श्यातलं मस्त असं चमचमीत असं मटण आणि जिरा राईस आणि चपाती आम्ही घरूनच घेऊन गेलेलो, कारण त्याच्यासोबत ते खूप जास्त टेस्टी लागतं. तिकडून मग म्हटलं रोटी वगैरे घेऊयात, मला थोडंसं रोटी खाऊ वाटत होती सियाला पण, सो आम्ही रोटी घेतलेली. आणि हे आमचं असं मस्त असं मटण छानसं असं मम्मीनी वाढून दिलं आणि आम्ही मस्त असा ताव मारला आणि श्रावणला हाय म्हटलं आणि मग इथून पुढं नंतर ना काय श्रावण चालू झालेला आहे. सो आता काहीच नाही नॉनव्हेज वगैरे. <laughs> सो म्हणून मस्त असं दाबून खाल्लेलं आणि असं मस्त असं एन्जॉय केला.